नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. 2 सप्टेंबर 2024 रोजी नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची एक बैठक पार पडण्यात आली. त्यामध्ये शेतकऱ्यांचे जीवनमान व उत्पन्नात वाढ करण्यासाठी महत्त्वपूर्ण 7 नव्या योजना अंमलात आणणार, त्यासाठीची आर्थिक तरतूदही करण्यात आलेली आहे. त्याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेऊया. त्यामध्ये कोणकोणत्या योजनांचा समावेश आहे. शेतकऱ्याचे जीवनमान आणि उपजीविका सुधारण्यासाठी एकूण 13,966 कोटी रुपयांच्या खर्चांच्या 7 प्रमुख योजनांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी देण्यात आली. त्यामध्ये नवीन 7 योजना या शेतकऱ्यांच्या जीवनमान उंचवण्यासाठी आता अंमलात येणार, त्यासाठीची आर्थिक तरतूदही करण्यात आलेली आहे. त्यामध्ये विविध योजनांचा जो समावेश करण्यात आलेला आहे, त्याबद्दल कोणकोणत्या योजना आणि कोणकोणत्या सुविधा शेतकऱ्यांना जीवनमान उंचवण्यासाठी कोणकोणत्या योजना मिळणार आहेत त्याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नवी दिल्ली स्थित 2 सप्टेंबर 2024 पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने आज शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी एकूण 13,966 कोटी रुपयांच्या खर्चांच्या 7 नवीन योजनांना मंजुरी देण्यात आलेली आहे आणि तो अंमलात आणण्यासाठी विविध सारे खर्चांची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामधील पहिली योजना म्हणजेच डिजिटल कृषी अभियान. डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधांच्या रचनेवर आधारित डिजिटल कृषी अभियान हे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करेल. या अभियानाचा एकूण खर्च 2817 कोटी रुपये आहे. यात 2 अंतर्भूत स्तंभ आहेत. त्यामध्ये पहिला स्तंभ म्हणजे ॲग्रीस्टॉक. त्यामध्ये शेतकरी नोंदणी कार्यालय, गाव भू अभिलेख नोंदणी कार्यालय, पीक पेरा नोंदणी कार्यालय, कृषी निर्णय समर्थन प्रणाली, भौगोलिक डेटा, दुष्काळ पूर्वनिरीक्षण, हवामान उपग्रह डेटा, भूजल उपलब्धता डेटा, पीक उत्पादन आणि विम्यासाठी प्रतिमानीकरण. त्यामधीलच दुसरा स्तंभ म्हणजे अभियानांतर्गत खालील गोष्टींची तरतूद आहे. माती प्रोफाईल, डिजिटल पीक अंदाज, डिजिटल उत्पन्न प्रतिमानीकरण, पीक कर्जांसाठी संपर्क व्यवस्था, AI आणि बिग डेटासारखे आधुनिक तंत्रज्ञान, खरेदीदारासाठी संपर्क व्यवस्था, मोबाईल फोनवरून अद्ययावत माहिती. त्यामधील दुसरी योजना म्हणजेच अन्न आणि पोषण सुरक्षेसाठी पीक विज्ञान. एकूण 3979 कोटी रुपयांचा खर्च. हा उपक्रम शेतकऱ्यांना हवामानातील बदलानुसार अनुकूल बनवेल आणि 2047पर्यंत अन्न सुरक्षा प्रदान करेल. त्यांचे 6 स्तंभ पुढीलप्रमाणे आहेत. संशोधन आणि शिक्षण, वनस्पती अनुवंशिक संसाधन व्यवस्थापन, अन्न आणि चारा पिकासाठी अनुवंशिक सुधारणा, कडधान्य आणि तेलबिया पिकातील सुधारणा, व्यावसायिक पिकातील सुधारणा, कीटक, सूक्ष्मजंतू, परागकण इत्यादीवर संशोधन. यामधील तिसरी योजना म्हणजेच कृषी शिक्षण व्यवस्थापन आणि सामाजिक शास्त्रांचे बळकटीकरण. त्यासाठीची आर्थिक तरतूद 2291 कोटी रुपयांच्या खर्चासह हा उपक्रम कृषी विद्यार्थी आणि संशोधनाच्या सध्याच्या आव्हानासाठी तयार करेल आणि त्यात पुढील गोष्टींचा समावेश आहे. त्यामध्ये पहिली म्हणजेच भारतीय कृषी संशोधन परिषद अंतर्गत, दुसरी कृषी संशोधन आणि शिक्षणाचे आधुनिकीकरण, तिसरी नवीन शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने, चौथी अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर, डिजिटल DPI आणि AI, big data remote इत्यादी, पाचवी म्हणजेच नैसर्गिक शेती आणि हवामान अनुकूलतेचा समावेश. त्यामधील चौथी योजना म्हणजे शाश्वत पशुधन आरोग्य आणि उत्पादन. यासाठीची आर्थिक तरतूद 1702 कोटी रुपये खर्चासह पशुधन आणि दुग्ध व्यवसायातून शेतकऱ्याचे उत्पन्न वाढवण्याचे या निर्णयाचे उद्दिष्ट आहे. त्यात खालील गोष्टीचा समावेश करण्यात आला आहे. त्यामध्ये पहिले म्हणजेच पशु आरोग्य व्यवस्थापन आणि पशुवैद्यकीय शिक्षण, दुसरी दुग्ध उत्पादन आणि तंत्रज्ञान विकास, तिसरी पशु अनुवंशिक संसाधन व्यवस्थापन, उत्पादन आणि सुधारणा, चौथी प्राण्याचे पोषण आणि लहान रवंथ निर्मिती आणि विकास. त्यातील पाचवी योजना म्हणजेच फलोत्पादनाच्या शाश्वत विकास. त्यासाठीची आर्थिक तरतूद आहे 860 कोटी रुपयांच्या एकूण खर्चासह. या उपाययोजनेचे उद्दिष्ट म्हणजेच बागायतीमधून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे हा आहे. त्यातील खालील गोष्टींचा समावेश आहे. त्यामध्ये पहिला म्हणजेच उष्णकटिबंधीय व उप उष्णकटिबंधीय आणि समशीतोष्ण बागायती पिके, दुसरा म्हणजेच मूळ, कंद, कंदाकृती आणि शुष्क पिके, त्याचनंतर तिसरा म्हणजेच भाजीपाला, फुलशेती आणि मशरूम पिके, चौथा म्हणजेच वृक्षारोपण, मसाले आणि औषधी सुगंधित वनस्पती. त्यामधील सहावी योजना म्हणजेच 1202 कोटी रुपयांच्या खर्चासह कृषी विज्ञान केंद्राचे बळकटीकरण. त्यातील सातवी म्हणजेच 1115 कोटी रुपयांच्या खर्चासह नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन. अशा 7 योजनांचा समावेश या कृषी क्षेत्रामध्ये करण्यात आलेला आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना विविध साऱ्या नवीन योजनांचे लाभ मिळवून घेता येतील.
मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशा नवनवीन व्हिडिओंची माहिती मिळवत राहा.